नमस्कार मैत्रिणी, तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आता ईश्वरी ना अर्णवसाठी चहा करत असते आणि तेवढ्यात ईश्वरीच्या आईचा फोन येतो. तर ईश्वरी आता फोन स्पीकरवर टाकते आणि बोलत असते. तर ईश्वरीची आई म्हणते, अगं तुझी ना मला आणि बाबांना खूप आठवण येते, तुम्ही मला भेटून जा. तेवढ्यात अर्णव हे सर्व काही पाठीमागून ऐकत असतो आणि अर्णव म्हणतो, मिस इंदोर काय चाललं आहे? तर ती म्हणते, काही नाही, तुमच्यासाठी चहा करते. तर तो म्हणतो, पटकन रेडी हो, आपल्याला जायचं आहे. तर ती म्हणते, कुठं? तर तो म्हणतो, एका ठिकाणी जायचं आहे. तर ती तयार होऊन येतो आणि अर्णव तिला सरप्राईज देण्यासाठी तिच्या आईकडे घेऊन जातो. तिथे गेल्यावरती ईश्वरीला खूप आनंद होतो. ईश्वरी मनात विचार करते की अर्णव माझ्यासाठी किती करतोय ते. तर लगेच ईश्वरी तिच्या आईला विचारत असते, का गं आई, एखाद्या जर व्यक्तीला आपल्याला खुश ठेवायचं असेल तर काय करावं लागेल? आणि ती म्हणते, आधी त्या माणसाचं मन ओळखता आलं पाहिजे. तर लगेच ती म्हणते, थांब, मी तुझ्या बाबांसाठी ना आल्याचा चहा घेऊन येते. ईश्वरी म्हणते, आई तुला कसं माहिती का बाबांना आल्याचा चहा आवडतो म्हणून? ती म्हणती, हो, कारण मी आता एवढ्या दिवस त्यांच्याबरोबर राहते म्हणल्यावरती त्यांच्या आवडीनिवडी मला ओळखता आल्या पाहिजे. एकदा की आपल्याला एखाद्याच्या आवडीनिवडी कळल्या ना की आपलं जीवन त्याच्याबरोबर जगणं खूप सोपं होऊन जातं. तर लगेच ईश्वरीची आई म्हणते, पण तुला काय करायचं या सर्व गोष्टींची? ईश्वरी म्हणते, काही नाही. म्हणजे तिला आता अर्णवसाठी हे सर्व काही करायचं असतं म्हणून ती तिच्या आईला विचारत असते. तर आता अर्णव बाहेर येतो आणि तो म्हणतो, आईला तुमचा बिझनेस कसा चालला आहे? कारण त्याने आता 2-3 ज्या काही स्वयंपाकाच्या ऑर्डर असतात ना त्या ईश्वरीच्या आईला मिळवून दिलेल्या असतात. त्याचबरोबर अर्णवच्या आईमध्ये खूप छान चाललं आहे, तुम्ही आम्हाला मदत केली ना त्यामुळे खूप लोक आता आमच्याकडे ऑर्डर घेऊन येतात. आणि ईश्वरीची आई म्हणते, हे बघा अर्णवजी, त्या दिवशी तुम्ही ज्या डॉक्टरांचा आम्हाला पत्ता दिला होता त्या डॉक्टरांच्या ट्रीटमेंटमुळे ह्यांच्या पण तब्येतीमध्ये खूप सुधारणा होतात. आता ईश्वरी म्हणते, बाबा माझ्यासाठी अर्णव एवढं करतो आहे आणि मी त्याच्यासाठी काहीच करत नाही आहे. तर आता ईश्वरीलाही अर्णवबद्दल आपुलकी वाटत असते. तर पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.